राज्यामधील दूध उत्पादक शेतकरी यांना दुग्ध व्यवसायाकरिता आवश्यक असणारा हिरवा चारा गावामध्येच निर्माण व्हावा, तसेच गावामधील जनावरांना पोषक चारा उपलब्ध करून देण्यासाठी गावामध्ये रोजगार निर्मिती करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन अंतर्गत राज्यामध्ये प्रथमतः कुरण लागवड प्रात्यक्षिक योजना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना यांच्या वतीने तोंगलाबाद येथे पंचायत समिती Daryapur व ग्रामपंचायत कार्यालय यांच्या वतीने राबविण्यात येत असून कुरण लागवड राज्यातील शेतकऱ्यांना आदर्श ठरणार असे प्रतिपादन कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे यांनी केले आहे. Daryapur तालुक्यातील तोंगलाबाद येथे पंचायत समिती Daryapur अंतर्गत ग्रामपंचायत तोंगलाबाद येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन अंतर्गत ही कुरण लागवड उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. जनावरांना मिळणारा मुबलक चारा मिळावा व गावामध्ये रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशाने सदर उपक्रम शासनाच्या वतीने गावामधील शासकीय ई क्लास जमिनीवरती राबविण्यात आला आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायत सरपंच वैशाली पांझाडे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जनसंपर्क अधिकारी कृष्णकुमार देठे, पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रतीक बोडखे, पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त गटविकास अधिकारी सी जे ढवक, पशुसंवर्धन विस्तार अधिकारी डॉक्टर विलास निचड, उपसरपंच सुभाष जवळकर, सचिव चंद्रकांत भटकर, प्रतिष्ठित नागरिक डॉक्टर गोपाल जवळकर आदी उपस्थित होते. या प्रसंगी लागवडीकरिता सहाय्यकार्य करणाऱ्यामध्ये संजय चव्हाण, सुधाकर वाघमारे, रामेश्वर सोळंके, राजेश सोळंके, ऋषिकेश मेहरे, सतीश ठाकरे यावेळी यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तांत्रिक अधिकारी राधेश्याम काळे यांनी केले, तर संचलन व आभार प्रदर्शन प्राध्यापक धनंजय देशमुख यांनी केलं. यावेळी गावकरी मंडळी, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे मजूर उपस्थित होते. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.